भुईकोट व डोंगरी किल्ल्यांच्या बरोबरीने सागरी मार्गावरील शत्रूंशी लढण्यासाठी जलदुर्गाचे महत्त्व ओळखून छत्रपती शिवाजी महाराजांनी सागरी किल्ले उभारले. यातील एक अत्यंत महत्त्वाचा जलदुर्ग म्हणजे किल्ले सिंधुदुर्ग. इसवी सन सोळाशे चौसष्ट साली मालवणजवळील कुर्टे नावाच्या बेटावर सिंधुदुर्गाच्या उभारणीस सुरुवात झाली. त्याच्या रक्षणासाठी आसपास जमिनीवर राजकोट व सर्जेकोट तर सिंधुदुर्गाच्या समोर समुद्रातच पद्मगडाची उभारणी केली. सिंधुदुर्ग किल्ल्याच्या पूर्वेस एका छोट्या बेटावर सुमारे हजार फूट अंतरावर पद्मगड वसलेला आहे. दोन हजार सहाच्या सुनामीपूर्वी पूर्ण ओहोटीच्या वेळी गुडघाभर पाण्यातून सिंधुदुर्ग किल्ल्यापर्यंत चालत जाता येत असे. जमिनीमार्गे किल्ल्यावर होणाऱ्या या प्रवेशास अडथळा निर्माण करण्यासाठी वाटेतील लहानशा बेटावर पद्मगड बांधला गेला. एरवी समुद्रात असलेल्या या किल्ल्यास ओहोटीच्या वेळी मालवण किनाऱ्यावरील दांडेश्वर मंदिरापासून चालत जाता येते. किल्ल्याच्या उत्तराभिमुख कमानीदार दरवाजातून आपला गडप्रवेश होतो. सतत आदळणाऱ्या लाटांमुळे गडाचे बुरुज व तटबंदी याचे मोठ्या प्रमाणावर पडझड झाली असून सध्या केवळ तीन बुरुज अस्तित्वात आहेत. किल्ल्याचे क्षेत्रफळ फक्त दहा गुंठे असून आतील एका घुमटीत शिवलिंगाची स्थापना केली. तटावर जाण्यासाठी पायऱ्या असून याच्या बाहेर खडकात कोरलेल्या दोन लहान गोदी दिसतात. लहान गलबतांच्या किरकोळ दुरुस्तीकरता या गोदींचा वापर केला जातो. मालवण किनाऱ्यावरील दांडेश्वर मंदिरापासून दहा मिनिटात आपण चालत पद्मगडावर पोहोचतो. संपूर्ण किल्ला एक तासात पाहून आपण किनाऱ्यावर येतो.